जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय नागरिकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानातील दहशतवादी अड्ड्यांना उद्ध्वस्त करून समाचार घेतला. या अनुषंगाने ऑपरेशन सिंदूर या लष्करी मोहिमेतील भारतीय सशस्त्र दलाच्या अतुलनीय शौर्याचा गौरव करण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाचा सन्मान करण्याच्या उद्देशाने रविवारी अठरा मे रोजी पनवेलमध्ये भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. या यात्रेची सुरुवात पनवेल शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. या मार्गक्रमणादरम्यान संपूर्ण पनवेल शहर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमलं होतं. हातात तिरंगा ध्वज, मनात राष्ट्राभिमान आणि भारत माता की जय, वंदे मातरम जयघोष घेऊन पनवेलकरांनी या यात्रेत उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलाय. या यात्रेत पनवेल महानगरपालिकेच्या माजी महापौर कविता चौतमोल, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा वर्ग, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, सेना के सम्मान में, सेना के सम्मान में, सेना के सम्मान में.